Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
राज्यात पाच वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट आदेश दिला आहे की चार आठवड्यात निवडणुकांची अधिसूचना काढा आणि पुढील चार महिन्यात निवडणुका पूर्ण करा. मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर यासारख्या महत्त्वाच्या महानगरपालिकांपासून ते नगर परिषद, पंचायत समित्या, जिल्हा परिषदा अशा सर्व निवडणुकांवर कोर्टानं शिक कोर्टानं शिक्कामोर्तब केला आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी सुनावणी दरम्यान ओबीसी आरक्षणाबाबत ठणकावले. आरक्षण म्हणजे रेल्वेचा डबा नाही. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार बावीस दरम्यान जी आरक्षणाची स्थिती होती त्याचप्रमाणे निवडणुका घ्या, असा स्पष्ट आदेश दिला आहे. दोन हजार बावीस मधील अहवालानुसार ओबीसींच्या जागा कमी झाल्या होत्या. मात्र कोर्टानं पूर्वस्थिती कायम ठेवण्याचे निर्देश दिले आहे. सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाला फटकारले. लोकप्रतिनिधी नसून प्रशासकांमार्फत चालवल्या जाणाऱ्या महापालिका ही राज्यघटनेच्या विरोधात आहे. छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबई यासारख्या ठिकाणी पाच वर्षाहून अधिक काळ प्रशासक सत्तेवर आहेत, हे गंभीर आहे. सर्व पक्षांनीही निवडणुकांना विरोध नाही असे स्पष्ट केले. सर्वोच्च न्यायालयाच्या या आदेशामुळे राज्यातील लोकशाहीला नवी चालना मिळाली असून सत्ता हस्तांतर आणि स्थानिक विकासाच्या दृष्टीनं ही निवडणूक महत्वाची ठरणार आहे. या निर्णयामुळे निवडणूक आयोगावर मोठी जबाबदारी आली असून सप्टेंबरपूर्वी सर्व निवडणुका पार पाडाव्या लागणार आहेत.